मोदींवर देखील टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामधून मोदींवर देखील टीका केलेली आहे.
खरं म्हणजे ते तर मला तर कधी सोडतच नाहीत. माझ्यावर नेहमी सातत्याने टीका आगपकड चालू असते. पण जाऊ द्या, त्याच्यात मी काय टीकेला आरोपाला टीकेने उत्तर देत नाही. कामातून उत्तर दिलं म्हणून जनतेने मला या ठिकाणी मुख्यमंत्री झालो आणि 2.5 वर्षात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट पण दिलं. पण ज्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ होकार दिला, मान्यता दिली, त्या मोदी साहेबांना देखील त्यांनी काल आज सोडलं नाही, हे दुर्दैव आहे.
उद्धव ठाकरे म्हणतात
त्यामुळे त्यांची जी काही वृत्ती आहे, जो काही द्वेष आहे, जी काही पोटदुखी आहे आणि सत्तेसाठी जी काही लाचारी आणि लालसा आहे ती दिसून आली.
सर, उद्धव ठाकरेंनी दाढीवर हात फिरवत पुष्पा म्हणून टीका केली आपल्या.
आता मी बोललो, मी अर्ध्याच दाढीवरून हात फिरवला होता. 3 वर्षापूर्वी 2022ला आम्ही उठाव केला, आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध, तेव्हा ते आडवे झाले, तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत, आडवेच आहेत. आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत.
दोन्ही बंधू एकत्र आलोय.
हे तुम्हाला काय आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी देखील टिपलं असेल. त्यामुळे
दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आणि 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 जर दाढीवर पूर्ण असा हात फिरवला असता तर काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा. काय म्हणाले, फ्लॉवर का फायर, ते पुढच्या निवडणुकीमध्ये कळेल.
मिंदे म्हणतात दाढीवाले, मी फक्त अर्ध्या दाढीवरून हात फिरवला,
तेवढी राहिले नशीब समजा.
पूर्ण दाढीवरून हात फिरवला तर काय होईल
कोणा त्यांचं
असं ते म्हणतात. म्हणजे आपल्याला आव्हान आहे त्यांचं.
जाऊ दे हो.
आणि अर्धा दाढीत इतकी ताकद कोणी निर्माण केली आहे?
बघा, नाही, मुळामध्ये आता त्यांनी जास्त बोलू नये आणि लोक त्यांची बिनपाण्याने करतील, राहिले अर्धी ती पण काढतील.
<laughs> उद्धवजी, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि
त्याच्यात हे दाढीचं काय नाही उपयोग करत.
हो, प्रश्नांचा डोंगर उभा आहे. आपण स्वतः आजही माजी मुख्यमंत्री आहात, हे राज्य आपण सांभाळलेलं आहे. आपण सभागृहात सुद्धा जाता आजही.
पण हल्ली मी बोलत नाही सभागृहात जास्त,
आपण का बोलत नाही हा अनेकांना प्रश्न पडला आहे.
कारण बोलून काय उपयोग नाही,
आपण सभागृहाचे एक सन्माननीय सदस्य आहात, लोकप्रतिनिधी म्हणून आपण अजूनही काम करताय.
बोलून काय होत नाही. बरोबर आहे. आणि काल सुद्धा मी निघाल्यावरती मला विचारलं, अरे आम्हाला वाटलं तुम्ही बोलणार. म्हटलं बोलून उपयोग काय?
हां.
कारण कालचं सुद्धा जे एक बिल आणलं जनसुरक्षा, त्याच्यावरती चर्चा झाल्यानंतर त्यातनं काही घेतलं का तुम्ही, घेणार आहात का, घेण्याची तयारी आहे का, तर मी बोलतो. कारण सर्व काही तुम्ही शेवटी पाचवी बहुमताच्या आधारावरती रेटूनच नेणार असाल तर बोलून तरी काय उपयोग आहे. मग मी बाहेर बोलतो तर चांगलं आहे ना.